हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पवन म्हात्रे यांनी पाठवला आहे. या कथेत मन विचलित करणारी काही वर्णने आहेत, त्यामुळे योग्य ती खबरदारी घ्यावी ही विनंती. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. मी सध्या राहायला मुंबईला आहे, पण मूळचा साताऱ्याचा. मी साधारण अकरा ते बारा वर्षांचा असेन. आमचे गाव आता बऱ्यापैकी डेव्हलप आहे, पण त्या काळी ते अगदीच खेडेगाव होते. कसल्या सोयी सुविधा नसलेले. तेव्हा आम्ही शेती करायचो. माझा मित्र अलंकार याच्या शेतावर वस्ती लागायची. त्या काळी गावात वीज नसायची, त्यामुळे संपूर्ण रात्र गडद अंधारातच घालवावी लागायची. साहजिकच कंदील किंवा दिवा वगैरे असायचा सोबत, पण त्याने कितीसा फरक पडणार. आम्हाला bhutanchya goshti करायला खूप आवडायचं, म्हणून मग मित्राची आजी आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगायची. मीही त्यांच्याकडे गोष्ट सांगण्यासाठी हट्ट करायचो. त्या दिवशी मी सहज म्हणून मित्राकडे झोपायला गेलो होतो. तेव्हा आजीने आम्हाला एक विचित्र गोष्ट सांगितली, जी मला अगदी आजपर्यंत लक्षात आहे. त्यावेळी जाणवलेली भीती अगदी आजही तशीच मनात घर करून आहे. गोष्ट गावातल्याच एका तरुणाची. त्याचं नुकताच लग्न झालं होतं आणि नोकरीच्या शोधात शहरात आला होता. कसलेही व्यसन नव्हते त्याला. शिक्षण चांगले झाले असल्याने त्याला काही दिवसातच चांगली नोकरी मिळाली. तसे लगेच एक घर भाड्याने राहायला घेतले आणि आपल्या बायकोलाही शहरात बोलावून घेतले. सगळं काही सुरळीत चालू होतं. या सगळ्या दीड ते दोन वर्ष उलटली. त्याची आर्थिक परिस्थितीही आता चांगली झाली होती. पण नंतर मात्र हळूहळू गोष्टी एक वेगळ्याच वळण घेऊ लागल्या. लग्नाला दोन वर्ष होऊन गेली तरी त्यांना मूल होत नव्हतं. त्यामुळे त्याच्या घरून सतत त्याला आणि त्याच्या बायकोला बोललं जायचं.
या एका कारणामुळे तो गावी जाणेही टाळू लागला. तो जिथे नोकरी करत होता तिथल्या वरिष्ठांची बदली झाली आणि एक नवीन व्यक्तीला नेमले गेले. तो व्यक्ती स्वभावाने इतका विचित्र होता की सतत सगळ्यांना बोलत असायचा. काम झाले नाही की सगळ्यांसमोर शिवीगाळी करून अपमान करायचा. इतकेच नाही तर काम पूर्ण करण्यासाठी संपूर्ण रात्र थांबवून घ्यायचा. हा त्याच्या अशा वागण्यामुळे खूप वैतागला होता. त्याच्या स्वभावातही बदल झाला होता. सतत चिडलेला असायचा. घरी आल्यावर रोजच भांडण व्हायचं. त्यामुळे ना कामावर मन शांत असायचं ना घरी गेल्यावर. शेवटी आठवडाभराची सुट्टी टाकून त्याने गावी जायचं ठरवलं. म्हणजे थोडे दिवस का होईना पण यातून सुटका मिळेल. पण गावी गेल्यावरही आईवडिलांचे सुरू झाले. नातवाचे तोंड बघायला मिळेल का आम्ही जिवंत असेपर्यंत, की नशिबात नाही आमच्या? काही प्रयत्न सुरू आहेत की अजून फक्त विचारच करताय, असं सतत बोलून हिणवत होते. काही दिवस आराम मिळेल असा विचार करून आला होता, पण इथेही त्याला सतत बोललं जायचं. याच कारणामुळे एके दिवशी घरात खूप कडाक्याचं भांडण झालं आणि ते विकोपाला गेलं. रागारागात तो गावाच्या वेशीवर असलेल्या नदीवर गेला आणि आत्महत्या करून सगळेच कायमचे संपवायचे ठरवले. अशावेळी नेहमी कोणाशी तरी बोलून मन मोकळं करायचं असतं, पण त्याच्याशी बोलण्यासाठी कोणीही नव्हतं. त्याने मन घट्ट केलं आणि नदीत उडी घेणार तितक्यात मागून एक आवाज आला.
थांब, काय झालंय?
एका अनपेक्षित आवाजाने तो थांबला. त्याने मागे वळून पाहिलं. एक साठी ओलांडलेला माणूस उभा होता. पेहराव काहीसा वेगळाच होता. भस्माने माखलेले शरीर, केसांच्या लांब जटा, जणू एखादा aghori असावा. तो व्यक्ती म्हणाला.
जीव देऊन काय मिळणार आहे?
तो एकदम शहारला. आपण काय करत आहोत हे याने कसे ओळखले असा विचार करून तो झटकन मागे झाला. त्याने एक एक करत सगळ्या समस्या त्याच्या समोर सांगून टाकल्या. त्यावर तो aghori म्हणाला,
माझ्याकडे एक उपाय आहे, पण तो सरळ नाही. माझा पेहराव पाहून तुला कळले असेल की मी साधासुधा व्यक्ती नाही. मी एक aghori आहे. स्मशानात वेगवेगळ्या प्रकारच्या विधी करून मी काही सिद्धी प्राप्त केल्या आहेत. माझा एकही उपाय आजवर वाया गेलेला नाही.
कसलाही विचार न करता त्याने समस्यांवर उपाय काय आहे हे विचारले. त्या अघोरीने त्याचा हात धरला आणि वेशीवर असलेल्या एका स्मशानात घेऊन आला.
तिथे पसरलेल्या राखेत आपल्या जवळच्या लाकडाच्या काठीने एक चौकोन आखला आणि त्यात बसायला सांगितलं. त्याच्या झोळीतून काही सामान काढून समोर ठेवलं आणि मंत्रोच्चार सुरू केला. तो तरुण हा सगळा प्रकार अचंबित होऊन पाहतच राहिला. त्याने झोळीतून एक काचेची बाटली काढली, ज्यात दुधासारखे दिसणारे द्रव्य होते. पुढे तो अघोरी म्हणाला,
ही बाटली सांभाळून ठेव. दोन किंवा तीन वर्षांच्या मेलेल्या मुलाचा देह शोधून तुला हे पाजावं लागेल. त्यानंतर तो दर अमावस्येला तुझ्याकडे येईल, तेव्हा तुला यातले दूध पाजावे लागेल. दूध पाजल्यानंतर तुझी इच्छा त्याला सांग. तुला काय हवंय ते सांग. तू जे मागशील ते तुला मिळेल.
इतके बोलून झाल्यावर त्याने मंत्रोच्चार थांबवला. त्या अघोरीला पैसे देऊ केले, पण त्याने ते नाकारले आणि तो तिथून निघून गेला. तो तरुण ती दुधाची बाटली घेऊन घरी यायला निघाला. तितक्या समोरून एक अंत्ययात्रा येताना दिसली. एका तीन वर्षांच्या लहान मुलाला देवाज्ञा झाली होती. त्याचे प्रेत स्मशानात आणण्यात आले आणि त्यावर विधी केले गेले. काही वेळानंतर त्याला स्मशानाच्या मागच्या बाजूला, जिथे मेलेल्या लहान मुलांना पुरण्याची जागा होती, तिथे पुरले गेले. तो तरुण मात्र बरेच तास तिथे लांब उभा राहून सगळे पाहत होता. सगळ्यांची जाण्याची वाट पाहत होता. एक दीड तासानंतर सगळे निघून गेले. तसे याने पटकन जाऊन त्या पुरलेल्या देहाला बाहेर काढले. आपल्या मांडीवर घेत त्याचे तोंड उघडले आणि त्या बाटलीतले काही थेंब दूध त्याच्या ओठांवर ओतले. तसे त्या मुलाचे प्रेत अचानक ते दूध जिभेने चाटू लागले. तो एकदम घाबरला आणि ते प्रेत तसेच टाकून गावाच्या दिशेने धावत सुटला. थेट आपल्या घरी आला आणि झोपून गेला. बायको विचारत होती, पण तो जे भयानक कृत्य करून आला होता त्याबद्दल त्याला नीट सांगताही येत नव्हतं. थेट दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि बायकोला म्हणाला की आजच आपल्याला पुन्हा शहरात जावं लागेल. मिळेल ती एसटी पकडून ते शहरात आले. संपूर्ण दिवस तो बायकोशी काहीच बोलला नाही, घरातच बसून होता. रात्री जेवताना बायको फोनवर बोलत होती तेव्हा त्याला कळले की नेमकी आज रात्री अमावस्या सुरू होते. तो एकदम दचकला, कारण त्या अघोरीने सांगितल्याप्रमाणे तो मुलगा आज त्याच्याकडे येणार होता. मनात एक वेगळी चलबिचल सुरू झाली. कसे तरी जेवण उरकून तो झोपायला गेला, पण काही केल्या झोप लागत नव्हती. घड्याळाच्या ठोक्यांचा आवाज आज जास्तच जाणवत होता. बारा वाजून गेले आणि अचानक दारावर एक हलकी थाप पडली.
तो खाडकन उठून बसला. काळीज भीतीने जोरजोरात धडधडू लागले. भास झाला की खरंच दारावर थाप पडली. या विचारात असतानाच पुन्हा एक थाप जाणवली आणि त्याचा भ्रम दूर झाला. आता मात्र त्याला काही सुचेनासे झाले. त्याने आपल्या बायकोला उठवून सगळा प्रकार सांगितला. तिला विश्वासच बसत नव्हता, पण त्याच्या बऱ्याच प्रयत्नानंतर तिला पटले. या सगळ्यात अर्धा तास उलटून गेला होता, पण दारावर थापा पडणं सुरूच होतं. ते दोघंही उठून बाहेरच्या खोलीत गेले आणि हळूच दार उघडलं. खाली लक्ष गेलं आणि ते दोघेही हादरले. त्याच्या डोळ्यांवर तर विश्वासच बसत नव्हता, कारण त्याच लहान मुलाचा देह त्याच्याकडे पाहून हसत होता. त्याचे डोळे बंद होते, पण जणू तो सगळं काही पाहू शकत होता. तो मुलगा आशेने त्याच्याकडे पाहू लागला. पटकन त्याने आपल्या खिशातून ती दुधाची बाटली काढली आणि काही थेंब त्याच्या ओठांवर टाकले. जिभेने आत ओढत त्याने एक स्मितहास्य केलं. तसे पटकन त्याने सांगायला सुरुवात केली, मी जिथे नोकरी करतो तिथे मला खूप त्रास होतो. माझे वरिष्ठ मला खूप त्रास देतात. काम करूनही खूप अपमान सहन करावा लागतो. तू कर काहीतरी. त्याने पुन्हा एकदा स्मितहास्य केलं आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि कामावर गेला. गेल्या गेल्या त्याला बातमी कळली की आज सकाळी त्याच्या वरिष्ठांचा एका अपघातात मृत्यू झालाय. त्याला काय करावं काही सुचत नव्हतं. काल रात्रीचा प्रसंग आणि आता सकाळी ही बातमी. तो अस्वस्थ झाला. त्याने तो दिवस जेमतेम कसा तरी काढला. संध्याकाळी घरी आला. काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, कारण राहून राहून मन खात होतं आपण कोणाच्या तरी मृत्यूला जबाबदार आहोत यासाठी. दोन ते तीन दिवस असेच गेले. या सगळ्यात त्याचे प्रमोशन झाले आणि हळूहळू त्याला या गोष्टीचा विसर पडला. आता तो वाट पाहायचा ती फक्त अमावस्येची. प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं मागायचा आणि या ना त्या कारणाने ते त्याला मिळत जायचे. एकदा तर तो गावी आला आणि घरी सगळा प्रकार सांगितला. त्यामुळेच या सगळ्या गोष्टी शेजारी आणि गावातल्या लोकांना कळल्या. या सगळ्यात तो हे विसरून गेला होता की त्या बाटलीमधले मंतरलेले दूध संपल्यावर तो काय करणार. पण नियतीच्या मनात काहीतरी भयंकर लिहून ठेवले होते. एका अमावस्येच्या रात्री त्या मुलाच्या प्रेताला दूध पाजत असताना त्याच्या हातातून बाटली सटकली आणि खाली पडून फुटली. ते प्रेत खाली सांडलेले दूध चाटू लागले.
त्याने घाबरून जोरात दरवाजा बंद केला आणि त्याच्या लक्षात आले की ही वेळ आपल्यावर येणार होती याचा आपण विचारच केला नाही. दुसऱ्या दिवशी थेट गावात गेला आणि त्या अघोरी माणसाचा शोध घेऊ लागला. पण तो अघोरी त्याला सापडलाच नाही. कोणाची मदत घेऊ तेच त्याला कळत नव्हतं. शेवटी तो हताश होऊन घरी आला. आता पुढच्या अमावस्येला काय होणार याची भीती मनात घर करू लागली. फक्त काही दिवस राहिले होते अमावस्येला, पण कोणाचीही मदत मिळत नव्हती. गावात त्याच्या आईवडिलांनीही सगळीकडे विचारपूस करायला सुरुवात केली होती. तसे त्यांना एका जाणकार व्यक्तीकडून उपाय मिळाला. दुसऱ्याच दिवशी ते त्या व्यक्तीला घेऊन शहराकडे निघाले. पहाटे तिथे पोहोचले आणि पाहतात तर काय, त्या दोघांनीही गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांनी येत्या अमावस्येची वाटच पाहिली नाही, त्याआधीच आपले जीवन संपवले होते. असं म्हणतात की अशा अघोरी आणि काळ्या जादूची मदत घेणाऱ्यांचा असाच दुर्दैवी मृत्यू होतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.